आयकर खात्यानं गेल्या काही दिवसांमध्ये मोठ्या प्रमाणात केलेल्या छापेमारीचं गुपित आता पुढे येऊ लागलंय, कारण काळ्या पैशांबाबत तब्बल सहाशे फोन कॉल थेट पंतप्रधान कार्यालयाला आलेले आहेत आणि पीएमओच्या माहितीनंतरच आयकर विभागानं अनेक ठिकाणी छापे टाकलेत. मिळालेल्या माहितीनुसार ऐंशी टक्के छापे हे पीएमओच्या टीप नंतर टाकण्यात आलेत. नोटाबंदीनंतर ज्यांच्याकडे काळा पैसा आहे अशांची माहिती कळवण्याचं आवाहन आयकर खात्यानं केलं होतं. त्यानंतर लोक थेट पंतप्रधान कार्यालयात फोन करून काळ्या पैसेवाल्यांची माहिती देत आहेत. काँग्रेसचे उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी नोटाबंदीच्या घेतलेल्या निर्णयावरून पंतप्रधान नरेंद्र मोदींवरती पुन्हा एकदा निशाणा साधलाय. उत्तराखंड येथील अल्मोरा इथं जाहीर सभेत ते बोलत होते. यावेळी राहुल गांधींनी शेरो शायरीच्या माध्यमातून पंतप्रधान मोदींवर टीका केली आहे.
गरीबों से पैसा सींचो, अमीरों को सींचो. अमिताभ बच्चन जी की फिल्मों का एक गाना था, आपको तो लगता है बस यही सपना, राम राम जपना, गरीब का माल अपना.
तुम्हाला पासपोर्ट काढायचा असेल तर ती प्रक्रिया आता आणखी सोपी झाली आहे. परराष्ट्र मंत्रालयानं पासपोर्ट बनवण्याच्या नियमांमध्ये मोठे बदल केलेत. यापूर्वी पासपोर्ट काढण्यासाठी वयाचा पुरावा म्हणून महापालिकेनं दिलेला जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला आणि न्यायदंडाधिकारी किंवा नोटरी करण्यात आलेले ॲफिडेव्हिट यापैकी एक पुरावा सादर करावा लागत होता. आता परराष्ट्र मंत्रालयाच्या नवीन नियमानुसार जन्मतारखेचा उल्लेख असलेला आधार कार्ड आणि ई आधार देखील पुरावा म्हणून सादर करता येणार आहे.